Prashant Koratkar ला जामीन नाकारण्यात आलाय. प्रशांत कोरटकरचा पुढचा मुक्काम सुद्धा जेलमध्येच असणार आहे. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी करण्यात आली आहे. प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज कोर्टानं फेटाळून लावलाय.
ते मुक्त झालं असता तर कदाचित एव्हिडन्स टॅम्पर केले गेले असते. बऱ्याच जणांची नावं याच्यात आलेली आहेत. त्या व्यक्तींना आणि या आरोपीला समोरासमोर बसून चौकशी करणं आवश्यक आहे. त्यांचे जे व्हॉइस सॅम्पल घेतले गेलेले आहेत त्याचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बाहेर पडला असता तर कदाचित त्याचा काही प्रयत्न त्याने केला असता साक्षी पुरावे फोडण्याचा. आणि त्या संदर्भात जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाहीये आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्याला बाहेर सोडण्यात येऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी.
त्यांनी मोबाईलमधला डाटा इरेज करून मोबाईल सबमिट केला होता. त्यामुळं त्याप्रमाणे कलम सुद्धा पोलिसांनी त्यामध्ये इन्सर्ट केलेला आहे. तर त्या अनुषंगानेही तपास करणं गरजेचं आहे.